मनोज Jarange पाटलांना उच्च न्यायालयाने नोटीस बजावलेली आहे. मुंबई उच्च न्यायालय यांनी Jarange पाटलांना नोटीस बजावली असून सदावर्ते यांनी जी काही याचिका दाखल केली होती त्या याचिकेला उत्तर देते वेळेस न्यायालयानं ही नोटीस बजावलेली आहे. सरकारला सुद्धा नोटीस बजावलेली आहे आणि सरकारच्या वतीनं न्यायालयाला अशी हमी देण्यात आली आहे की आम्ही योग्य ती ह्या प्रकरणामध्ये कारवाई करू. जे मुंबईचं मैदान आहे त्यामध्ये 5,000पेक्षा जास्त लोकांना आंदोलनाला बसता येणार नाही आणि मुंबईला वेठीला धरता येणार नाही अशा पद्धतीची भावना आहे. आणि त्या अनुषंगानं सरकारनं कोर्टालाही, हायकोर्टालाही आपलं जे शपथपत्र दिलेलं आहे, गॅरंटी दिलेली आहे आणि सांगितलेलं आहे की ह्या आंदोलनावरती जे काय असेल ती योग्य ती कारवाई केली जाईल. आता Jarange पाटलांना दिलेली नोटीस याचं उत्तर Jarange पाटील कसे देतात तेही पाहावं लागेल आणि त्याचबरोबरनं सरकार कारवाई करणार आहे म्हणजे नेमकं काय करणार आहे हेही पाहावं लागेल. म्हणजे त्यांना शांततेनं हे आंदोलन पार पाडण्यासाठी सूचना देतील किंवा मग हे आंदोलन थांबवलं जाईल आणि वापस पाठवलं जाईल, नेमकं सरकारची कारवाईची कोणची पद्धत असणार आहे ते येणाऱ्या काळामध्ये कळेल. परंतु Jarange पाटलांची प्रतिक्रियासुद्धा महत्त्वाची असणार आहे. कोर्टानं हेही सांगितलं की कायदा आणि सुव्यवस्था पाहणं हे सरकारचं काम आहे, ते सरकारनं पाहावं.